पैशाच्या कारणावरून मारहाण, अवैध व्यवसायातून मारहाण झाली असल्याची चर्चा. पंढरपूर येथील अनिल नगर परिसरातील मंगेश आंबेकर या इसमास व कुटुंबियांना मारहाण झाली असल्याची घटना गुरुवारी घडली आहे. यातील जखमीवर उपजिल्हा रुग्णालय येथे उपचार सुरू आहेत. याबाबत मंगेश आंबेकर यांच्याशी संपर्क साधला असता पैशाच्या कारणातून शहाजी शिंदे आणि त्याच्या भावाने मारहाण केल्याचा आरोप केला असून संबंधितांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर शहाजी शिंदे यांनी करण्यात आलेले सर्व आरोप फेटाळले असून माझा मोबाईल चोरी करून नेल्याने याचा जाब विचारून मोबाईल घेतला असता कुटुंबियांना मारहाण केल्याचा आरोप आंबेकर यांच्यावर केला. याची तात्काळ दखल पोलिसांनी घेतली असून याबाबत योग्य ती कारवाई केली जाईल असे आश्वासन दिले आहे. मात्र सदरची ही घटना अवैध व्यवसायातून झाली असल्याचे बोलले जात आहे. यामुळे पंढरपूर शहरातील अवैध धंद्याचा प्रश्न पुन्हा समोर आलाय. कोणाच्या आशीर्वादाने पंढरीत अवैध धंद्यांचा सुळसुळाट सुरू आहे आणि याबाबत पोलीस प्रशासन नक्की काय भूमिका घेणार याकडे सामान्य नागरिकांचे लक्ष लागले आहे.
काय कशामुळं मारहाण झाली तुम्हाला?
म्हणजे ते मागच्या गणपती टायमाला तिथे डाव खेळायला जात होतो मी.
बरं.
त्यांच्या मठात क्लब चालतो तिथं.
बरं.
गणपती टायमाला त्याने पैसे व्याजाने घेतले होते.
कुठल्या मठात?
देवा शिंदे म्हणून मठ आहे तिथं, त्या मठात तिथं मग पैसे घेतले होते, पैसे सगळे बाहेर केले होते त्यांनी.
बरं. हं.
मग आता मठात वगैरे जायचं सगळं बंद केलं. माझ्या मग हॉटेलमध्ये कामाला चालू घेतो म्हणून मी कामाला जातो मी. मग मगाशी मला मी कामाला चालू होतो, मला बोलवून घेतलं. बोलवून घेतलं, मला म्हणलं माझे पैसे दे इकडे म्हणला. पैसे दे म्हणलं, मग तू सगळे पैसे बाहेर केले म्हणलं, नाही तर माझे पैसे राहिले म्हणला. तू व्याज फक्त मुद्दल दिलं, व्याज राहिलं, पैसे दिले नाही तुला मी अजून मारणार म्हणला. मला त्यांनी दोन चापटा मारल्या. दोन चापटा ते काय बोलणं झालं. मी घरी गेलो, बहिणीला सांगितलं असं झालं म्हणलं. मग बहीण म्हणजे चला आपण विचार म्हणलं, मंगेश राजू आंबेकर.
नाव काय तुमचं मग? बरं.
आणि चल म्हणले आपण विचारू म्हणले काय ते. मग तिथं आम्ही दोघं गेलो होतो. मग परत तिथं पहिला तात्या एकटा होता, परत त्याचा भाऊ शहाजी शिंदे दोघं तिथं तिथं आला शहाजी.
हं. हं.
शहाजी आला, पायथान पाय बघून आला डायरेक्ट माझ्या बहिणीला मला पायपानं दोन दगडं पायपा डोळे सुद्धा मारायला चालू केलं त्यांनी तिथं.
बरं.
डायरेक्ट मारायला चालू केलं.
का मारहाण केली?
हां, अजून पैसे दे म्हणून आमची.
का मारहाण केली?
मी नाही म्हणलं, मारहाण केली आम्हाला त्यांनी.
मोबाईलचा वाद नाही का या?
मोबाईलचं वगैरे काय वाद नाही आमचं.
काय मोबाईल तुम्ही चोरल्याचं समजतंय?
आता साहेब कामाला हे कुठं आहे? आता हॉटेलमध्ये कामाला आहे. मोबाईल कसं कसं चालतं चाललं मी जत्रा हॉटेलमध्ये, हॉटेल जत्रा.
कुठल्या हॉटेलमध्ये काम आहे? हॉटेल जत्रा. कुठं आलं ते?
आणि बायपास आहे, आतमध्ये बायपास.
बरं. आत्ता पोलीस आले होते, काय म्हणाले?
पोलिसांनी विचार काय काय झालं, पण आहेच सांगितलं त्यांनी.
बरं. काय FIR वगैरे गुन्हा नोंद झाला आहे?
नाही अजून झाला, माघारी तुम्ही.
बरं. काय अपेक्षा आहे?
आता हाही मला एक म्हणतं की मला पैसे नाही तर केस कर, काय कर, तुला मी आज मारणार आणि तुला तुझं जीव तुला घेणार म्हणते मला. तुला सोडत नाही म्हणते मी. काय केस होती काय तुला काय होत नाही. माझे पैसे माया मॅनेज करतो, माझ्या सगळं ओळखी येते, माझ्या सगळं हे पैसे दिले सगळं मिटते म्हणते आणि तुला अजून मारणार म्हणते.
हां. म्हणजे पैशाच्या वादातून झालं आहे, चोरीच्या वादातून नाही.
चोरी झालं नाही, अजून मारणार म्हणते ते.
बरं. काय जुनं वैर वगैरे होतं काय तुमचं काय?
काय नाही, मी आता कामाला सरळ माणूस आहे मी. पहिलं क्लब होतं, क्लब खेळायला जात होतो. आता डाव खेळायला जात नाही, काय नाही, सगळं बंद केलं आता.